नमस्कार मित्रांनो, मी ब्रह्मानंद मोरे आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतोय. आरोग्य सेवक भरती संदर्भात सर्वात मोठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे की ज्यामध्ये महत्त्वाची माहिती म्हणजे की एस आय, बघा लक्षात घ्या, स्वच्छता निरीक्षक अथवा एम पी डब्ल्यूचा जो कोर्स आहे हा कोर्स तुम्हाला कधी लागणार आहे. बऱ्याच जणांचं असं मत आहे की पेपरच्या आधी लागणार आहे, काही जणांना असं वाटतंय पेपरच्या नंतर लागणार आहे. तर या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तसंच नेमके तांत्रिक घटकाची तयारी कशी करायची हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा तत्पूर्वी की ना जो काही नवीन जी आर आलाय तर यामध्ये काय सांगितलंय, जे काही पदं असतील बघा, निवड समितीने घेतलेल्या स्पर्धा परीक्षेच्या निकालाच्या आधारे निवडलेले जे काही निकष आहेत तर निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवारामधून नामनिर्देशित म्हणजे किती की समजा शंभर टक्के पद जे आहेत बघा, शंभर टक्के पदापैकी पंचवीस टक्के पद काय हे तुमचे डिपार्टमेंटल भरले जातील आणि राहिलेले जे काही पंच्याहत्तर टक्के पद आहेत हे पंच्याहत्तर टक्के पद सरळ सेवेमार्फत भरल्या जाणार आहेत. तर यासाठी जे काही महत्वाची निकष जी काही अट आहे तर या अटीमध्ये पहिलं वयोमर्यादा किती, की किमान वयोमर्यादा लक्षात घ्या, कमीत कमी काय असतं म्हणजे पदावरील भरतीसाठी जाहिरात अर्ज प्राप्त करण्याच्या शेवटच्या तारखेला किमान अठरा वर्षे पूर्ण असले पाहिजे. म्हणजे किती, कमीत कमी अठरा वर्ष असले पाहिजे. आणि त्यानंतर जास्तीत जास्त कमाल वयोमर्यादा म्हणजे जास्तीत जास्त पदावरील भरतीसाठी दिलेल्या जाहिरात अर्ज प्राप्त होण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत आरक्षित वर्गातील नसलेल्या व्यक्तीचं वय अडोतीस असलं पाहिजे. लक्षात घ्या की अडोतीस कोणतं, जे ओपन वर्गाचे जे ओपन कॅटेगरीमध्ये असणारे यांना अठरा ते अडोतीस वर्षापर्यंत अर्ज सादर करू शकता. त्यानंतर इतर ज्या जाती आहेत, इतर प्रवर्गासाठी आरक्षित प्रवर्ग व्यक्तीचं वय त्रेचाळीस पेक्षा जास्त नसावं, म्हणजे किती अडोतीस, जास्तीत जास्त किती त्रेचाळीस वर्ष. एस सी एस टी प्रवर्गातील असणाऱ्यासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही आरोग्य सेवक पदासाठी अर्ज सादर करू शकता. ही झाली याची नेमकी वयोमर्यादा, लक्षात घ्या, ही काय तुमची वयोमर्यादा. त्यानंतर दुसरा मुद्दा की किमान पात्रता काय पाहिजे. बघा किमान पात्रता म्हणजे कमीत कमी काय शिक्षण असलं पाहिजे की आरोग्य सेवक या पदासाठी, लक्षात घ्या कोणतं पद, आरोग्य सेवक. तर आरोग्य सेवक जे पद आहे तर या पदासाठी तुम्हाला पहिलं म्हणजे विज्ञान शाखेची, लक्षात घ्या, विज्ञान या विषयासह उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे काय, तुमचं जे काही सायन्स आहे तर सायन्स किती तुमचं बारावी सायन्स असलं पाहिजे. बघा बारावी काय, बारावी सायन्स तुमचं असलं पाहिजे किंवा समतुल्य इतर अर्हता परीक्षा उत्तीर्ण असलं पाहिजे. इतर जे काही आहे तर याच्या समतुल्य असणं गृहीत धरलं जाणार हे तुमचं असलं पाहिजे. ही झाली पहिली अट. दुसरी अट याच्यामध्ये असणारी की बहुउद्देशीय, लक्षात घ्या, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष म्हणजे M P W, M P W जो काही पुरुष आहे तर हा तुमचा काय शासनाच्या विभागीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र आणि सार्वजनिक आरोग्य ज्या काही संस्था आहेत बघा, ज्या काही सार्वजनिक आरोग्य संस्था आहेत तर या संस्थांमधून घेण्यात येणारा जी काही नागपूर संस्था आहे या नागपूर यांच्याकडून घेण्यात येणारं बारा महिन्यांचं मूलभूत प्रशिक्षण किंवा शासनाचं समकक्ष ठरवलेल्या ज्या काही नामांकित ज्या काही महत्वपूर्ण ज्या संस्था आहेत या संस्थांमधून अभ्यासक्रम तुमचा काय तीन संधीमध्ये यशस्वीरित्या काय करणं आवश्यक आहे, पूर्ण करणं आवश्यक आहे.
बघा काय करायचं तुम्हाला की कधी करायचं आहे, हा तुम्हाला तीन संधी येतात, तीन संधीमध्ये तुम्हाला करायचा आहे. म्हणजे सुरुवातीला पहिली अट म्हणजे काय की आरोग्य सेवक हे जे पद आहे या पदाचा फॉर्म भरण्यासाठी तुमचं काय असलं पाहिजे, बारावी सायन्स असलं पाहिजे. ही पहिली अट लक्षात घ्यायची. त्यानंतर तुमची निवड झाली तर निवड झाल्यानंतर लक्षात घ्या, निवड झाल्यानंतर तुम्हाला तीन वर्षामध्ये काय करायचंय हे तुम्हाला यशस्वीरित्या पूर्ण करायचं आहे. म्हणजे काय तुम्हाला नोकरी लागली, नोकरी लागल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, एम पी डब्ल्यू जो कोर्स आहे लक्षात घ्या, एम पी डब्ल्यू किंवा जो काही एस आयचा कोर्स आहे हा कोर्स तुम्ही काय तीन वर्षामध्ये पास झाले पाहिजे. ही काय याची महत्वाची अट आहे. क्लिअर? ही झाली बाब. पहिलं जर आपण बघितले की पहिलं काय होतं की आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के हे कोणतं ग्रामीण भागासाठी असणार की त्याच्यासाठी काय की पहिलं तुम्हाला शालांत माध्यमिक शालांत म्हणजे तुम्ही काय दहावी पास लागत होती. हे कोणती ही पूर्वीची अट आहे, लक्षात घ्या. हे काय होतं पूर्वीची अट आहे, पूर्वीची अट काय दहावी पास हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर काय नसेल तर काय नंतर तीन वर्षानंतर दिलं तरी चालत होतं, परंतु आता काय याला हे लागते सेम तसंच आहे. हंगामीसाठी सुद्धा आहे की तिथं सुद्धा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी काय मूलभूत माहिती आहे. क्लिअर? हे लक्षात ठेवायचे. आता नेमका मूळ मुद्दा आहे की काही पदं जे आहेत स्वच्छता निरीक्षक महानगरपालिकेमध्ये असताना शंभर टक्के जर आपण बघितलं की काही पदं काय पंच्याहत्तर टक्के सरळ सेवेमार्फत भरल्या जातील, बाकी जे आहेत हे काय बढतीनुसार डिपार्टमेंटवर भरल्या जातील. म्हणजे महानगरपालिकेमध्ये सुद्धा तुम्हाला सुवर्ण संधी आहे आरोग्य विभागामध्ये असणारी, तिथं काय कोणत्याही शाखेची पदवी जरी असली तरी तुम्ही इथं अर्ज सादर करू शकता. हे बाकी गोष्टी तुम्ही टेलिग्रामवर सविस्तररित्या बघू शकता. बघा आता मूळ मुद्दा की तांत्रिक घटकाची तयारी कशी करायची. बघा की अभ्यासक्रम जर आपण बघितलं की तिथं तांत्रिक घटक सर्वाधिक वेटेज असणारा घटक आहे, तर या संपूर्ण तांत्रिक घटकाच्या बॅचेस आपल्या Trisha Foundation ॲपवर उपलब्ध आहेत. जसे की स्वच्छता निरीक्षक भरती आहे. बघा स्वच्छता निरीक्षक भरती जी तुम्हाला नगर परिषद आहे, महानगरपालिका आणि आरोग्य विभाग या सर्वांमध्ये भरलं जाणार, तर ही सुद्धा आपली बॅच चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे. यामध्ये तुम्हाला P D F, notes, test series, lecture संपूर्ण इथं प्राप्त होणार आहे. त्यानंतर आरोग्य सेवक जे पद आहे तर आरोग्य सेवक पदाची काय दोनशे नव्याण्णव रुपयाची बॅच आहे. त्यानंतर आरोग्य विभाग तांत्रिक बॅच बहुउद्देशीयची बॅच एम पी डब्ल्यू ची लक्षात घ्या, एम पी डब्ल्यू पदाची जी बॅच आहे ही सुद्धा बॅच काय एकशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्या Trisha Foundation ॲपवर उपलब्ध आहे. बघा आरोग्य सेवक एम पी डब्ल्यू याच्यामध्ये वेगळा फरक आहे, त्याचा अभ्यासक्रम आणि सेवकचा अभ्यासक्रम दोन्हीमध्ये खूप सारी तफावत आहे. त्यामुळं ती बाब एकदा लक्षात ठेवून विद्यार्थ्यांनी काय करायचंय, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. बघा मित्रांनो, त्यासोबत संपूर्ण तांत्रिक घटकाची यूट्यूब लाईव्ह लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर ठीक रात्री साडेनऊ वाजता सुरू आहेत, ते सुद्धा सेशन बघायला विसरू नका. कारण की मागच्या जेवढ्या काही आरोग्य विभागाच्या एम पी डब्ल्यू इतर परीक्षा झाल्या त्या संपूर्ण परीक्षामध्ये विद्यार्थ्यांना याचा भरभरून फायदा झालेला आहे. चला मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नीटपणे काळजी घ्या, नीटपणे अभ्यास करा.